अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये आपण आज सव्वीस मे सोमवारच्या रोजी सोमवती अमावस्या आलेली आहे आणि या सोमवती अमावस्येचा जो काही प्रारंभ आहे तो दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी झालेला आहे आणि त्याची समाप्ती जी आहे तर ती सत्तावीस मे रोजी सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे आणि म्हणून ही सोमवती अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहे. या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी वैशाख महिना संपून ज्येष्ठ महिन्याची सुरुवात होत असते. दर महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येतच असते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते आणि ही अमावस्या अत्यंत शुभदायक मानली जाते. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा ती देवी देवतांना समर्पित असते. सोमवार हा भगवान महादेवांचा वार आहे आणि म्हणून ही अमावस्या त्यांना देखील समर्पित असते. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर आपले पूर्वज हे देखील मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान हे देखील केले जाते. या दिवशी जर आपण दान केले तर या दानाचा आपल्याला दुप्पटपटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. सोमवती अमावस्येला भगवान भोले शंकर आणि माता पार्वती यांची पूजा करण्याची प्रथा आहे. असं केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास देखील करत असतात. या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. पिंपळ वृक्षाला दूध, पाने, फुले, चंदन अर्पण करून एकशे आठ प्रदक्षिणा देखील घालतात. या दिवशी एकशे आठ प्रदक्षिणा घातल्याने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. तसेच घरात सुख समृद्धी राहते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. आज सोमवार सोमवती अमावस्येला तुम्ही तुम्हाला काही जरी करायला नाही जमलं तरी देखील तुम्ही संध्याकाळी घरातून ही वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने तुमच्या घरात इतका पैसा येईल की सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होऊन तुमचे जी काही इच्छा आहे ती चोवीस तासातच पूर्ण होईल. घरातील इडापिडा, नजरबाधा चोवीस तासात नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे आणि ती कोणत्या वेळेत फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला जर अगदी शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात ते देखील खूप प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा जर उपाय केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. परंतु तुम्हाला शक्य नाही झाले तर मग तुम्ही रात्री बारा नंतर सुद्धा सॉरी बारापर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता. कारण अमावस्या तिथी ही संपूर्ण रात्र असणार आहे आणि अमावस्येचा दिवस जो असतो तर तो नकारात्मकता, वाईट शक्ती, इडा पीडा दूर करण्यासाठी प्रभावी मानला जातो आणि या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात आणि हे उपाय देखील खूपच प्रभावी ठरत असतात. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल किंवा घरामध्ये काही पितृदोष असेल, आपल्या घराला कोणी करणी बाधा केलेली असेल, कोणी दोष लावले असतील, आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येतात, जसे की आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, पैसा आला तरी तो घरामध्ये टिकत नाही, काही ना काही कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा घरातून निघून जातो, उद्योग व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालत नाही, सतत घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी येणे, कष्ट आणि मेहनत करून देखील कष्टाला आणि मेहनतीला यश न मिळणे, यामुळे आपल्याकडे पाहिजे तसा पैसा येत नाही, यामुळे आपल्याला सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावे लागते. आपल्या कुटुंबामध्ये सतत भांडणे, क्लेश, मतभेद होत असतात आणि म्हणून यासारख्या समस्या दूर होण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील तरीसुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. कारण मुलांना देखील नजरदोष जे आहे तर ते लागत असतात आणि म्हणूनच आपण जर या दिवशी हा उपाय केला तर आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊन घरातील सुख समृद्धी नांदत असते. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला दिवसभरामध्ये एक उपाय करायचा आहे. तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे आणि आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो सकाळी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा जर शक्य असेल. रात्री बारा नंतर करायचा, दुपारी बारा नंतर हा करायचा आहे. एक भाकरीचा तुकडा जो आहे ना तर तो तुम्हाला घ्यायचा आहे, त्याला तुम्हाला थोडंसं काळं लावायचं आहे आणि तुम्ही काजळ देखील लावू शकता किंवा तव्याचं काळं असतं ते देखील तुम्ही लावू शकता. तर असा भाकरीचा तुकडा घेऊन त्या तुकड्याला तुम्हाला काळं लावायचं आहे आणि तो जो भाकरीचा तुकडा आहे तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे फिरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला एखाद्या कुत्र्याला खायला टाकून द्यायचा आहे. जेव्हा आपण हा भाकरीचा तुकडा आपल्या घरावरून उतरवत असतो तेव्हा आपल्या घराची नजर जी आहे तर ती काढली जाते आणि घराला कोणी दोष लावले असतील तर तेही निघून जातात. आणि म्हणून हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये सायंकाळपर्यंत कधीही शक्य होईल तेव्हा तुम्हाला करायचा आहे.
तर मग तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकता. यानंतर तुम्हाला हा सं सायंकाळी जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, हा सायंकाळी करण्याच्या उपायासाठी तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. अगदी एक चमच्याभर जरी काळे तीळ घेतले तरी पुरेसे आहेत. ते तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. शक्य नसेल तर मग तुम्ही एखाद्या वाटीमध्ये देखील घेऊ शकता. यासोबत तुम्हाला काय करायचं आहे की थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते देखील घ्यायचं आहे आणि पाच काळे मिरे जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि या सर्व वस्तू ज्या आहेत ना ते तुम्ही तुमच्या हातामध्ये देखील घेऊ शकता किंवा मग तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घेतलं तरी देखील चालेल. यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. देवघरासमोर ही वाटी आपल्याला ठेवायची आहे. आसन टाकायचं आहे आणि आसनावरती बसून आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण जे आहे तर ते करायचं आहे आणि एक वेळा वल्गला सुक्तमचं पठण देखील करायचं आहे. यानंतर ही वाटी तिथून उचलायची आहे आणि आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा हे उतरवून घ्यायचं आहे. घरात लहान मुलं असतील तर त्यांच्यावरून देखील तुम्ही उतरवून घेऊ शकता आणि मोठी असतील तर त्यांच्यावरून देखील उतरवून घेऊ शकता. कारण अमावस्येचा जो वाईट इफेक्ट जो आहे ना तर तो खास करून जे लहान मुलांवरती होत असतो. कारण त्या मुलांमध्ये इम्युनिटी पॉवर जी असते तर ती खूप कमी प्रमाणामध्ये असते. म्हणून मुलं जे आहेत तर ते किरकिर करत असतात, हट्टीपणा करत असतात आणि नेहमी आजारी पडत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. फक्त एकदाच या वस्तू घ्यायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी ह्या ज्या वस्तू आहेत त्या वेगवेगळ्या घेण्याची काही आवश्यकता नाही. फक्त घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर दक्षिण दिशेला त्या फेकून द्यायच्या आहेत. फेकल्यानंतर तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही आहे आणि कशा पडला, कुठे पडला, किती पडला, सरळ वाकड्या ह्याच्याशी तुम्हाला काहीही देणं घेणं नाही. ते फेकल्यानंतर सरळ तुम्हाला घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून तुमची जी काही नित्यनियमाची कामं आहेत ती तुम्हाला करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही वस्तू जी आहे तर ती घरातून बाहेर फेकायची आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील इडा पिडा नजरबाधा देखील संपून जाईल. तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. जर तुमच्या कुटुंबामध्ये धनसंपत्ती कमी पडत असेल, पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये बरकत होत नसेल, घरामध्ये सुख शांती नांदत नसेल तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती दोन मूठ तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर पुन्हा शुद्ध पाणी जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, धनसंपत्ती येण्यासाठी भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. या दिवशी हा उपाय जर तुम्ही केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. त्याचबरोबर जर तुमचा आरोग्य वगैरे खराब असेल, तुम्हाला सततचा दवाखाना चालू असेल, तुमचे आरोग्य जे आहे तर ते चांगलं होण्यासाठी तुम्हाला या दिवशी शिवलिंगावरती थोडेसे गंगाजल टाकून शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे आणि हा उपाय केल्याने आरोग्य जे आहे तर ते आपले सुधारते. तर अशा पद्धतीने हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले जे छोटे छोटे उपाय आहेत तर ते आपल्याला आज सोमवती अमावस्येला नक्की करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.